वाल्मिक कराड हजर होणार जय महाराष्ट्राला, सूत्रांची माहिती. फरार आरोपींची बँक खाती सील, वाल्मिक कराडचं खातंही सील. शरद पवारांनी एकट्याच्या जीवावर काही केलं नाही, खासदार उदयनराजे भोसलेंची टीका. बाळू डोंगरे हत्येतील आरोपीकडून किडन्यांची विक्री, डोंगरेंच्या वडिलांचा आरोप. बीड सरपंच हत्येप्रकरणी परभणीत काढणार मोर्चा, मराठा समाजाच्या बैठकीत निर्णय. सरपंच हत्येप्रकरणी बड्या नेत्यांचं नाव जाहीर करा, बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजली दमानिया यांची मागणी. बोईसरमधील केमिकल कारखान्याला लागलेली आग आटोक्यात, आगीत मोठ्या प्रमाणावर वित्तहानी. प्रवासी विमान नवी मुंबई विमानतळावर उतरलं, विमानाला वॉटर कॅननची सलामी.